आदरणीय शिंदे साहेब आदरणीय जितेंद्र जी आदरणीय अशोक सराव साहेब आदरणीय साहेब आदरणीय मंच महेश जी मंचवर उपस्थित सगळेच अतिथीगण बंधू भगिनीनं धर्मवीरबद्दल आर्ट अँड कल्चरशी जुडलेले कलाकार वर्ग व या चित्रपटाकडून अपेक्षा जे लोक करत आहेत त्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा प्रदान करतो व धर्मवीरबद्दल एवढंच म्हणणार धर्मेण हनते व्याधी धर्मेण हनते ते शत्रू धर्मेण हनते ते ग्रह यतो धर्मा तथो हो जय आदरणीय एकनाथ शिंदेजी या गुरुपौर्णिमेच्या एक दिवसा अगोदर आपण जे हे फंक्शन ठेवलं इथं याला कुठल्या प्रकारचा वास्तुदोष शब्ददोष क्रियादोष क्रिया दृष्टीदोष न लागावा यासाठी आई पाई प्रार्थना करतो विश्वा आणि देव दुरिता आणि परासव यत् भद्रम त्यांना धन्यवाद धन्यवाद जय जाये हिंद जय महाराष्ट्र एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट